नमस्कार, मी आज तुमच्यापुढे विशेष चर्चा करण्यासाठी आलो आहे. मी सुरुवातीलाच आपणाशी असे मनोगत करतो की लहान तोंडी मोठा घास असल्यास ते समजून घ्यावे. आज देशामध्ये संपूर्ण ठिकाणी मोर्चे विरोध चालू आहे. आज मी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेब यांच्याबद्दल बोलणार आहे. त्यांच्याबद्दल मी आदरानेच बोलणार, कारण देशाचे राष्ट्रपती, पंतप्रधान, संरक्षण मंत्री, कृषी मंत्री हे देश चालवणारे राजे आहेत, उच्चस्थ पदावरचे आहे असेच आम्ही मानतो. परंतु सतरा डिसेंबर रोजी संसदेमध्ये, राज्यसभेमध्ये माननीय गृहमंत्री अमित शहा साहेब यांनी बाबासाहेबांबद्दल जे विचार व्यक्त केले, मला जे वाटतं त्या मी व्यक्त करणार आहे. अमित शहा साहेब बाबासाहेबांबद्दल जे बोलले त्याबद्दल आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी त्यांच्या शैलीमध्ये त्यांनी उत्तर दिलेले आहे. परंतु मला योगायोगाबद्दल बोलायचे आहे की सतरा डिसेंबर रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेब संसदेमध्ये जे उद्गार काढले, आंबेडकर आंबेडकर हे अमित शहा साहेब सहा वेळा बोलले आणि परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण दिन सहा डिसेंबरला झालेले आहे. हा कसला योग अमित शहा साहेब? आपण बाबासाहेबांबद्दल उद्गार काढले की ही तर फॅशन झालेली आहे. फॅशन याचा मराठीमध्ये शब्द जरा थोडा खालच्या पातळीचा येतो आणि बाबासाहेबांचं नाव घेणे ही फॅशन नव्हे तर हा अभिमान आहे. एक जमाना होता की गळ्यात मडका आणि कमरेला झाडू असायचा, जेणेकरून दलितांचे, मागासवर्गीयांचे पायाचे ठसे जाऊ नये, तो रस्ता अशुद्ध होतो. इतके पाठीमागे जाण्याची गरज नाही, परंतु बाबासाहेबबद्दल आपल्याला किती आदर आहे. ज्या बाबासाहेबांच्या संविधानामुळे आपणच काय राष्ट्रपती देखील त्या पदावर बसलेले आहे. संपूर्ण देश आपल्या एका शब्दामुळे रस्त्यावर उतरलेला आहे. राष्ट्रीय पातळीचे पक्ष विरोध करत आहेत की आपण राजीनामा द्यावा, आपलं वक्तव्य चुकीचं आहे. कारण मधल्या काही पिरियडमध्ये काही भारतीय जनता पक्षावर किंवा पंतप्रधान किंवा अन्य पदांवर कोणी बोललं तर त्यांना देशद्रोहाचे वगैरे असे काही गुन्हे दाखल झाले असे आम्ही ऐकलेले आहे. मी फार छोटा एक व्यक्ती आहे, परंतु वृत्तपत्र चालवताना, समाजामध्ये काम करताना आम्ही गोरगरिबांची दरी पाहिलेली आहे, अनेक आंदोलनं बघितली आले आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची भाषणे बघितली आहे. तर ग्रामीण एकोणीसशे ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये जाणता राजा म्हणून शरद चंद्रजी पवार साहेब यांचे काम बघितलेलं आहे. किल्लारीच्या भूकंपापासून तर कृषी मंत्री या पदापर्यंतचे, संरक्षण मंत्री हे काम बघितलेले आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, भारतीय जनता पक्षाचे स्वर्गीय प्रमोदजी महाजन सर यांच्याबरोबर मी एका बाकावर बसून चहा पिलेला एक व्यक्ती आहे सर. मी आदर करतो सर्व पक्षाच्या लोकांचा. आम्ही कुठल्याही पक्षामध्ये नाही, आम्ही एक व्यक्ती म्हणून असतो. विचार स्वातंत्र्याच्या बाबासाहेबांनी दिलेली आम्हाला लेखणी म्हणून वृत्तपत्राच्या माध्यमातून जनतेचे विचार नागरिक सरकारपर्यंत पोहोचवण्याचा हा दुवा आहे. आणि पत्रकारितेत जरी नसतो तरी आज आम्ही विचार तुमच्याबद्दल पोहोचवले असते. विचार मांडणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे, पण भर संसदेमध्ये बाबासाहेबांचे नाव घेणे आजकाल ही फॅशन झाली. हे केंद्रीय गृहमंत्री आपल्यासारख्या उच्च पदावर असलेल्या व्यक्तीस शोभा देत नाही. आपल्याकडे देश वेगळ्या आशेने बघतो. आपलं गृह खाते आहे. आपण एकोणीसशे चौसष्टच्या साली जन्मलेले एक व्यक्ती आहे. मी देखील एकोणीसशे सत्तरचा आहे. आयुष्यात आम्ही पण बरेच काही उन्हाळे पावसाळे पाहिलेले आहे, परंतु महामानवांवर असे शब्द वापरणे कुठलीही देश स्वातंत्र्यासाठी केलेल्या बलिदानाच्या कुठल्याही व्यक्तीबद्दल अनुद्गार कुणीही सहन करणार नाही. उद्या तुमच्याबद्दल जर कोणी बोलला की amit shaha साहेब आगे बढो हम आपके साथ है, तर तिथे वाईट वाटण्याचं काहीच कारण नाही सर. ते तुमच्यावर प्रेम करतात. तो जो समुदाय आहे, आम्ही तुमच्यावर प्रेम करतो. आज तुम्ही आमचे नेते आहात, देशाचे राजे आहात. फक्त पदांची शब्दशः अर्थ वेगळा आहे. पूर्वी राजे महाराजे म्हणायचे, आता आपण पंतप्रधान म्हणतो, गृहमंत्री म्हणतो, संरक्षण मंत्री म्हणतो, महामहिम राष्ट्रपती. बाबासाहेबांच्या अशाबद्दलच्या अनुदानाबद्दल आम्हाला फार अतीव दुःख आहे. आपला राजीनामा देश मागत आहे. अनेक संघटना, अनेक लोक रस्त्यावर उतरलेले आहे. जंतर मंतरच्या जवळ काही लोक तिथे आंदोलन करत आहे. माझ्या बाबासाहेब आंबेडकर अनुयायी प्रेमींना या निमित्ताने विनम्र आव्हान आहे की कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार न करता न्यायाच्या मार्गाने जाणे हे बाबासाहेबांनी शिकवलेले आहे. माननीय केंद्रीय गृहमंत्री amit shaha साहेब बाबासाहेबांबद्दल जे बोलले ते आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी त्यांच्या शैलीमध्ये त्याचवेळी उत्तर दिले आहे. परंतु आपलेच काही बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन जे मोठे झाले ते आज त्यांच्या मांडीला मांडी देऊन बसलेले आहे. देशामध्ये जातीवाद पसरत आहे, तर हे कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. शिर्डीच्या ठिकाणी जवळपास एका मंदिरामध्ये शंकराच्या पिंडीची तोडफोड झाली. त्याच ठिकाणी आठ दिवसापूर्वी मारुतीरायाच्या मंदिराची तोडफोड झाली. कोण संविधान जाळतंय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या निर्जीव झाडाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला, झाड जर मोठं कोणी तोडलं तर त्याच्यावर गुन्हा दाखल होतो.
अशा निर्जीव झाडाला न्याय दिला. माणसं तर वेगळी, स्त्री पुरुष वेगळा आहे. मतदानाचा हक्क दिला, स्त्रियांना आपल्या गरोदरपणामध्ये सुट्टीचा हक्क दिला. आता तर ठेकेदार पद्धतीमध्ये ते बराच काय तो वेगळा विषय आहे, परंतु आपण केलेल्या वक्तव्याचा सहा वेळा बाबासाहेबांचा नावाचा उच्चार करणे आणि सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिन असणे म्हणजे बाबासाहेबांनी हे जग सोडलं, परंतु त्यांच्या मृत्यूची तारीख तुमच्या तोंडून वदवून घेतली, याचा काय योग समजावा. राजकारणामध्ये तुमचा जेवढा अनुभव आहे तेवढा आमचा रस्त्यावरचा अनुभव आहे. आम्ही राजकारणात प्रवेश केलेली माणसं नाही, परंतु राजकारण चांगलं समजतो. महाराष्ट्रामध्ये दोनच नेते होते, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि शरदचंद्रजी पवार साहेब. हे बलाढ्य नेते महाराष्ट्रात होते. या दोन्ही पक्षाचे तुकडे झालेले. पक्ष कसे जोडून जाडून राज्य मिळवण्याचे प्रयत्न चालू आहे, परंतु संविधान संपवण्याचा प्रयत्न होत असेल, देशामध्ये अराजकता माजत असेल, जातीवाद उफाळत असेल, आमच्यावर काय तुम्हाला काय ऍक्शन घेणार असाल, कुणावर काय घेणार असाल तर त्याची पर्वा नाही. देशासाठी राजगुरू भगतसिंग यांनी आपल्या वयाच्या बावीसाव्या तेविसाव्या चोवीसाव्या वर्षी बलिदान दिलेले आहे. परंतु हा देश जर वेगळ्या दिशेने जात असेल, सर्व धर्म समभाव हा भारत आहे, अखंडतेचं नेतृत्व करणारा हा भारत आहे. देशामध्ये कामधंदे नाही आहे, परंतु राजकारण, पक्षफोडी आणि अन्य प्रकार देशामध्ये सुरू झालेले आहे. आम्ही एकोणीसशे ऐंशी नव्वदच्या काळातले राजकारण आणि आजच्या राजकारणामध्ये फरक जाणवतो आहे. आपण आपले राजकारण व्यवस्थित करा. महामानवांचा अपमान सहन केला जाणार नाही. आज मात्र इतकेच. जय हिंद, जय भारत, jay bhim.